जेवढं धन दौलत संपत्ती होती, तुकोबाराय घरचे श्रीमंत होते, पण तुकोबारायांनी मात्र ते दुष्काळामध्ये सगळं वाटून दिलं, लोकांचं कर्ज माफ करून टाकलं आणि तुकोबारायकडे काहीच राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. तुकोबाराय रात्रंदिवस भजन करतायत. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे.
गोविंदाचे पवाडे.
तुकोबारायांची पत्नी मेली हो, अन्न अन्न करता करता, अन्न अन्न करता तुकोबारायांची पत्नी मेली तरी तुकोबारायचं मात्र कुठंच लक्ष नाही. तुकोबाराय भगवंताच्या भक्तीमध्ये एवढे लीन आहे, एवढे लीन आहे की त्याची मात्र आपण विचारही करू शकत नाही. एक दिवस तुकोबाराय भजन करत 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 भंडारा डोंगरावरून रस्त्याने येत असताना त्या रस्त्याला कडेला एक शेत होता आणि त्या शेताच्या ठिकाणी मोठी शेडा, दगडाची शेडा होती. त्या दगडाच्या शिडेवर तुकोबाराय बसले आणि भजन चालू आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
तुकोबाराय भजन करताय. त्या बाजूच्या बाजूला जे शेत होतं तो शेतकरी पुण्याला राहत होता. तो शेतकरी पुण्याला राहत होता. ते तुकोबाराय त्या ठिकाणी बसलेला आहे. तो शेतकरी तिकडून आला आणि बघतोय शेतामध्ये त्याच्या सुंदर अशी ज्वारी त्याने शेतामध्ये पेरली होती. सुंदर ज्वारी त्याने शेतामध्ये पेरली होती आणि ज्वारीला आता हळूहळू त्या कणसामध्ये पिशा पडू लागल्या होत्या. पिशा पिशा बारीक बारीक दाणे येऊ लागले, बारीक बारीक दाणे येऊ लागले. आणि त्या जो शेतमालक आहे त्या शेतमालकाने आपल्या शेतातल्या ज्वारीकडे थोडा फेरफटका मारला, पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की आता आपल्या ज्वारीमध्ये दाणे पडतायत. दाणे पडतायत म्हणजे या दाण्याचं राखण करण्याकरता कोणीतरी रखवालदार ठेवावं लागेल. मी काय बोलतो, माझी भाषा तुम्हाला कळते ना? कारण माझा जिल्हा वेगळा आहे आणि तुमचा जिल्हा वेगळा आहे. आमच्याकडे मेलेले माणसं जाळतात, तुमच्याकडं हा हे जीवन तर तो शेठजी शेत बघू लागला. शेत पाहिलं, ज्वारीच्या कणसामध्ये थोडे थोडे दाणे पडू लागले. त्याला वाटलं आता कोणीतरी रखवालदार राखणदार ठेवावा लागेल, म्हणून त्याने पाहिलं आता कोणाला ठेवावं. तर तुकोबाराय त्यांच्या शेताच्या बाजूला असलेली जी दगडाची शिडा आहे त्या दगडाच्या शिडेवर भजन करतायत. तुकोबारायजवळ तो व्यक्ती आला आणि तुकोबारायांना सांगितलं, महाराज जय हरी जय हरी. बरोबर तुकोबाराय म्हणतात जय हरी. बोला सेठ, काय काम काढलं आमच्याकडे? त्यावेळेस तो सेठजी म्हणतोय तुको तुकाराम महाराजांना, महाराज आपली ही ज्वारी आहे ना दाण्यावर आली, आता दाण्यावर त्याच्यामध्ये बारीक बारीक दाणे पडू लागले, तर कोणीतरी रखवालदार ठेवावा म्हणतो तो, आपण कराल का रखवाली, आपण कराल का? तुकोबाराय वाटले नाहीतरी आपण कोणतंच काम करत नाही, कोणतंच काम करत नाही. आपल्या घर आपल्यामुळे सारे घरचे लोक आपल्याला शिव्याच घालतात, त्याच्यापेक्षा या शिडेवर बसून भजनही होईल आणि या ज्वारीची राखणही होईल.
झालं, ठरलं त्यांचं. त्यांनी सांगितलं सेठजीने, तुकाराम महाराज तुम्ही सुंदर राखण करा, मी तुम्हाला दोन खंड्या ज्वारी देईन. या ज्वारीच्या राखणीच्या मोबदल्यात मी तुम्हाला दोन खंड्या ज्वारी देईल. तुकोबाराय म्हटले श्री हरी विठ्ठल, चालते, काय अडचण नाही. संध्याकाळी तुकोबाराय घरी गेले, सेठ निघून गेले. तुकोबाराय घरी आले आणि आई साहेबांना सांगताय की उद्या ना उद्यापासून शेठजीची ज्वारी घेतली राखासाठी, रखवाली करायची आहे उद्यापासून शेठजीच्या ज्वारीची. तुकोबारायची पत्नी म्हणतात, बापरे बापरे, आठ दिवस इकडून निघला का इकडून, घरामध्ये दाना नाही, एवढे दिवस झाले माणसाला कोणत्याच गोष्टीची चिंता नाही, पण आज काय काय झालं काय नाही की ज्वारी राखण्याकरता जाणार आहेत मालक. महासाहेबांना आनंद झाला. दुसरा दिवस उजाडला, तुकोबारायची आंघोळ झाली, त्यांची जी देवपूजा, त्यांचा जो विधी होता तो विधी उरकला आणि तुकोबाराय निघाले रस्त्याने. आईसाहेब आवाज देतो, महाराज आज भाकर कुठं आणायची, भंडारा, घोराडेश्वर की भामचंद्र? घोराडेश्वर नाही, भामचंद्र नाही आणि भंडारा नाही, आज शेठजीच्या शेतावर. तुकोबारायांनी सुंदर असा माळा बनवला, माळा बनवला मस्त. तुकोबाराय माळ्यावर बसले आणि भजन चालू आहे, पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. तुकोबारायचं भजन चालू आहे. पक्ष्यांनी यावं, त्या कणसांवर बसावं. तुकोबारायांनी म्हणावं, आले आले आले, या या या, बसा बसा बसा. ते पक्षी मस्त आरामात दाणे खायचे, दाणे खायचे. तुकोबाराय म्हणायचे, मस्त खा बरं, काही काळजी करू नका, काही काळजी करू नका, पोटभर खा, सावकाश खा, काही तुम्हाला कोणी म्हणणार नाही. पक्षी दुपार झाली, ते पक्षी उडून बाजूला पाणी पिण्याकरता गेले. तुकोबारायांना वाटलं म्हणे हे दाणे इथले खाता पण पाणी पिण्याकरता मात्र हे बाहेर जात आहे, तर यांच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. दुसऱ्या संध्याकाळी तुकोबाराय घरी आले. घरी आल्याच्या नंतर एक फुटकं मडकं होतं, मडकं, त्या मडक्याचं एक टोकर घेतलं, त्या टोकरामध्ये एक बाल एक कॅन भरली पाण्याची आणि आले घेऊन. आणि तिथे ज्वारीच्या बाजूला त्या त्या मडक्याच्या टोकरामध्ये तुकोबारायांनी कॅन म्हणलं पाणी ओतलं आणि पक्षी आले. पुन्हा दिवस उजाडला, पक्षी दाणे खातायत, पाणी पितायत, सगळी व्यवस्था मस्त व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. असं जोपर्यंत तो शेठजी येत नाही तोपर्यंत कणसात एकही दाणा नाही, एकही दाणा नाही, दाणा एकही ना. शेठजी आला बाबा, एक दिवस आला ना, मग ते पाहते तर आता दाणे भरले असेल, दाणे वाळत आले असेल, कणस मोडा लागन, तो त्या तयारीनं आला नियोजन करायसाठी. तो शेतावर आला आणि आला ना, गाडी लावली, उतरला, पाहते तर कणसात नुसत्या पिशास, दाना एकही नाही. महाराजाचं भजन चालू आहे, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंग, तुले हरी का अशा पद्धतीने तुकोबारायचं भजन आहे. शेठजी माळ्यावर आले आणि तुकोबारायला आवाज, महाराज मस्त भजन चालू आहे तुमचं. शेठजीला तुकोबाराय म्हणतात, जय हरी जय हरी, कधी आले कधी आले, अरे कधी आले काय आले, कंस त्या दाणे नाही राहिले, तुम्ही काय राखण करताय, काय करताय, काय माणूस आहे का काय आहे. तो माणूस वाटेल त्या शब्दात तुकोबारायला बोलू लागला. तुकोबारायने सांगितलं, आता झालं ते झालं, झालं ते झालं, आता ते पक्षी यायचे दाणे खायचे, त्याला मी काय करू? अरे मी माझ्या घरचं सगळं गेलं तरी माझ्या घरच्याचा विचार केला नाही, तर तू या काय ज्वारीचे दाणे घेऊन बसला म्हणे. तू माझ्या घरचं सगळं गेलं तर मी हा विचार नाही केला. अरे लोक काय कर, माझ्या चार कोटी कर्ज होतं म्हणे, चार कोटी कर्ज, तर त्या कर्जाच्या वया आम्ही इंद्रायणीत बुडवून दिल्या म्हणे, आणि तू काय या झटाकभर ज्वारीचं सांगतो म्हणे, मला बुडवून दिलं म्हणे मी कर्जाच्या वया. म्हणे तुमचं बरं आहे पण आता आमचं कसं व्हायचं? त्याला आला राग, त्याने सांगितलं चला म्हणे गावात चला, पंच कमिटीकडे चला, पंच कमिटी काही निर्णय देईल ते देईल. आले पंच कमिटी जवळ आले, तुकोबारायला म्हणतात ते यांनी सांगितलं सेठ, त्या सेठजीने सगळं सांगितलं पंच कमिटीला का असं असं होतं, असं असं ठरलं होतं आणि असं असं झालं. त्यावेळी तुकोबारायला ते कमिटी विचारते म्हणे तुकाराम महाराज खरं आहे काय, खरं आहे का हे शेठजी जे सांगतात? त्यावेळी तुकोबाराय हो अगदी बरोबर आहे यांचं, बरोबर आहे, काहीच यांचं काहीच खोटं नाही, शंभर टक्के खरं आहे. मग आता कसं करायचं? ते म्हणे माई ज्वारी भरून द्या, ज्वारी होणार होती म्हणे वीस पोते. तो शेठजी काय म्हणे, ज्वारी वीस पोते होणार होती, माई ज्वारी वीस पोते भरून पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतायत देऊन टाकू, काय अडचण नाही.
मी देण्यासाठी तयार आहे, माझ्याकडे जेव्हा येईल तेव्हा मी देणारच आहे, काहीच अडचण नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, पण तुम्ही देणार कवा? त्यावेळेस ते पंच कमिटी म्हणू लागले की हा शेत हा शेतकरी शेटजी एवढा म्हणतोय की तुकाराम महाराजांनी खरंच दाणे राखले आणि हा म्हणतो की एकही दाणा नाही राहिला कणसामध्ये, असं कसं होईल बा, असं कसं होईल? म्हणून ती सगळी पंच कमिटी उठली. तुकाराम महाराज, शेठजी सगळे शेतावर आले, सगळे शेतावर आले आणि पाहतायत पाहतायत गेले तेव्हा दाना नव्हता कणसात, गेले तेव्हा दाना नव्हता. आणि तिकडून जेव्हा आले वापस तर कणसात दाणे, दाणे म्हणजे दाण्याचे टप्पुरे टप्पुरे दाणे. ते गावकरी, ते शेठजी सगळे विचार करू लागले, अरे म्हणे आतापर्यंत आपण गेलो, आतापर्यंत आपण तिथं होतो तर दाना नव्हता म्हणे, नुसतं गावातून आलो पाहतो तर याचा दाणे आले कुठून? भगवान परमात्मा तुकोबाराय म्हणतायत, अरे माझा भगवान परमात्मा पहा म्हणे कसा कणसातल्या दाण्या दाण्यामध्ये डोलून राहिला. ही भक्ती आहे तुकोबारायांची. तुकोबारायांच्या भक्तीच्या जोरावर त्या कणसात दाणे नव्हते पण दाणे आले महाराज, दाणे. एवढा विश्वास पाहिजे भक्तीमध्ये. अशी कठीण भक्ती होती तुकोबारायाची. आणि तुकोबाराय म्हणतायत देवाची जर भक्ती आपण केली तर काय होणार नाही. काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठली. म्हणून भगवान परमात्म्याची सेवा करत असताना मात्र फळाची कोणत्या गोष्टीची अपेक्षा करू नका. भगवान परमात्मा फळ दिल्याशिवाय राहणार नाही. आता त्या ज्वारीमध्ये कणस दाणे इतके होते इतके होते. हा शेठजी म्हणत होता की मला वीस क्विंटल ज्वारी होणार होती. आता गावकरी म्हणू लागले आता वीस क्विंटल नाही भाऊ म्हणे ज्वारी भरपूर होणार आहे, ज्वारी भरपूर होणार आहे, पण तुला आता मिळणार किती? वीसच क्विंटल, तुला मिळणार वीसच क्विंटल. आणि मग त्या गावकऱ्यांनी ते कापली, ते हार्वेस्टर हेडंबा लावला, काढली, ज्वारी झाली दोनशे पोते. किती? दोनशे पोते. मग तो म्हणे सगळी ज्वारी माहीच आहे, सगळी ज्वारी माहीच आहे. गावकरी ते पंच कमिटी म्हणू लागले जास्त कानानं जास्त शहाणपणा नको करू म्हणे, तू वीस पोते होणार पोते वीस पोते उचलणं मोकळा. आणि सगळी ज्वारी मग त्यानं वीस पोते नेली. तुकोबारायांना त्या वीस पोत्यातली दोन दोन खंड्या दिली, कारण दोन खंड्या ठरली होती. त्या वीस पोत्यातली दोन खंड्या ज्वारी तुकोबारायांनी आपल्या घरी नेली. आणि पंच कमिटी पुन्हा तुकोबारायला म्हणतात, महाराज ही जे उरलेली ज्वारी आहे घेऊन जा तुम्ही, तुमच्या घरी काम येईल. तुकोबाराय म्हणतात नाही मला काही काम नाही, हे बस आपली दोन खंड्या ज्वारी याच्यातच आपलं भरपूर होते म्हणे. काहीच नव्हतं तरी आपण जगतच होतो ना, आता हे दोन खंड्या आली तर आता काय आपण उपाशी राहणार आहे. मग ती ज्वारी मग करायचं काय? मग त्या गावातल्या लोकांनी ठरवलं की या ज्वारीचं करायचं काय. तर मग ते तुकोबारायांच्या वाड्यातलं एक मंदिर आहे पांडुरंगाचं, पांडुरंगाची शिळा मंदिर आहे. ते मंदिर मोडकळीस आलं होतं. त्यावेळेस ती सगळी ज्वारी पुण्याला बाजारपेठेत विकली आणि त्या ज्वारीच्या पैशातून तुकोबारायांच्या वाड्यातलं भगवान पांडुरंगाचं मंदिर बांधलं. ते मंदिर आजही आहे. विठ्ठल.